वय हा घटक धरमजींना कुठे दिसला आपल्याला सांग? त्याने भूमिकांचा साचा बदलला, ते थोडेसे हे झाले वगैरे सगळे ठीक आहे. पण ज्या amrita singhनी सनीबरोबर काम केलं, त्या amrita singhने धरमजींबरोबर मस्त कलंदर सिनेमात काम केलं. जी डिंपल कापडिया सनीबरोबर आपण बघतो मंजिल मंजिल प्यार जबरदस्त, ती सुद्धा आपल्याला त्यांच्याबरोबर दिसते.
बरोबर.
तर असे ना श्रीदेवी, नाकाबंदी सिनेमामध्ये श्रीदेवी धरमजींची हिरोईन आहे, जी श्रीदेवी सनीबरोबर चालबाजमध्ये होती. जयाप्रदा, म्हणजे अशी बरीचशी उदाहरणं आहेत जे ज्या नायिका सनीबरोबर आहेत त्या नायिका यांच्याबरोबर नाही. पण तुला मी अगदी वेगळं उदाहरण सांगतो, ते खूप इंटरेस्टिंग आहे. रवी टंडन चा मजबूर वेगळा, त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन होता आणि टी रामाराव यांचा पण एक मजबूर नावाचा सिनेमा होता, ज्याच्यामध्ये जितेंद्र, sunny deol, जयाप्रदा, फराह होते. आणि त्यावेळेला जसं आता मीडियाला ह्या प्रमोशनसाठी बोलवलं जातं, त्यावेळेला आम्हाला ना सेटवर बोलवायचे. आणि मेहबूब स्टुडिओमध्ये मी गेलो आणि मेहबूब स्टुडिओमध्ये मला सीमा देव भेटल्या. आणि साहजिक गप्पा होणार ना, कारण एवढा देवकुटुंबाशी संबंध. मी त्यांना म्हणालो, या सिनेमामध्ये तुम्ही काय कोणती भूमिका आहे? ते म्हणाले, मी अरे सनीची आई साकारते. मी म्हणालो, अरे वा कमाल आहे. म्हणलं, का रे? म्हणालो, हो तुम्ही CP दीक्षितचा तो गजब सिनेमा आलेला, त्या गजबमध्ये तुम्ही सनी देओलची आई साकारली होती.
हो. हे पण एक कमालीचं आहे.
म्हणजे हे जे धर्मेंद्रच्या बद्दल आहे ना, असे ज्याला आजच्या भाषेत आपण काय टिटबिट्स वगैरे असे म्हणतो ना, असे खूप आहेत. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींनी मिळून धर्मेंद्रची करिअर भरलेली आहे.
वा.